आयुष्य हे फक्त फुलांची बाग नाही, त्यात काटेही असतात. प्रत्येकाला कधी ना कधी संकटांचा सामना करावा लागतो, परंतु या संकटांना सामोरे कसे जायचे, त्यातून कसे उभे राहायचे हे आपल्यावर अवलंबून असते. आज आपण बोलणार आहोत संकटांना सामोरे कसे जायचे आणि त्यातून यश कसे मिळवायचे. आपल्या आयुष्यात अनेक वेळा अशा परिस्थिती उद्भवतात जेव्हा आपल्याला वाटतं की आपण स्वतः संकटात सापडले आहोत. ही संकटे छोटी असू शकतात तर काही मोठीही असू शकतात, परंतु त्यांचा आपल्या मानसिक आणि भावनिक स्थितीवर नक्कीच परिणाम होतो. या संकटांचा कसा सामना करायचा यावर आपल्याला गंभीरपणे विचार करायला हवा. संकटांचा सामना करण्याचा पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. नकारात्मक विचार आपल्या मनस्थितीला बाधा आणू शकतात, त्यामुळे आपल्याला सतत सकारात्मक विचारांमध्ये राहून संकटांमध्येही एक नवा मार्ग शोधावा लागेल. प्रत्येक संकटात एक नवी संधी दडलेली असते, आपल्याला ती संधी शोधण्याचा प्रयत्न करावा लागेल. संकटांचा सामना करताना आपण कसे प्रतिक्रिया देतो ते महत्त्वाचे आहे. प्रतिकूल परिस्थितीत शांत राहणे आणि संयम राखणे हे लवचिकतेचं मुख्य लक्षण आहे. तशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या भावना आणि विचार नियंत्रित करणे आवश्यक आहे. समस्या सोडवण्यासाठी रचनात्मक दृष्टिकोन स्वीकारा आणि त्यावर काम करा. यशाच्या मार्गावर आपल्याला सतत एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते, ती म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि त्यानुसार आपले कार्य ठरवा. संकटांच्या वेळी हाच विश्वास आपल्याला मदत करेल. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण यशस्वी होऊन आपला आत्मविश्वास वाढवू शकतो. तसेच स्वतःचे सकारात्मक गुण ओळखा आणि त्यांचा उपयोग करून पुढे जाण्याचा मार्ग शोधा. कधीकधी संकटांना आपल्याला एकटेच सामोरे जावे लागते, परंतु हे लक्षात ठेवा की एखाद्याची मदत घेणे हे दुर्बलतेची लक्षण नाही. मित्र, कुटुंब किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणे हे आपल्या निर्णय प्रक्रियेसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. यामुळे आपल्याला अधिक प्रगल्भ आणि विचारशील दृष्टिकोन मिळू शकतो. यशाचा एक महत्त्वाचा घटक म्हणजे आशावाद. भविष्याकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून विश्वास ठेवा की आपल्याला सर्व अडचणींवर मात करता येईल. आज आपण पाहिलं की संकट हे अटळ आहेत, पण त्यांचा सामना कसा करायचा हे आपल्या हातात आहे. सकारात्मक दृष्टिकोन, लवचिकता, आत्मविश्वास, सहकार्य, कृती, शिकणे, कृतज्ञता, धैर्य, स्वतःची काळजी, सकारात्मक वातावरण, नकारात्मकतेपासून दूर राहणे आणि संतुलित जीवन यांसारख्या तत्वांचा अवलंब करून आपण कोणत्याही संकटाला सामोरे जाऊ शकतो आणि यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. आजच सुरुवात करा. तुमच्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल टाका. यश तुमच्या हातात आहे. संकटांचा सामना करताना जर आपण काहीही केले नाही आणि निष्क्रिय राहिलो तर आपण आपल्याच अपयशाला स्वीकार करत आहोत. संकटांना त्वरित सोडवायला हवं. त्यासाठी समस्या ओळखा, त्यावर विचार करा आणि त्याचं समाधान कसं करायचं हे ठरवा. आयुष्यात अपयश आलं तर त्याचा भाग समजा, परंतु अपयशातून शिकायला हवं आणि पुढे जायचं असतं. प्रत्येक अपयशामुळे आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळतं. शिकूनच आपल्याला पुढे यश मिळवता येईल. संकटाच्या वेळी नकारात्मक विचारांनी आपल्याला थांबवू नका. कृतज्ञता व्यक्त करा.
जीवनात जी चांगली गोष्टी आहेत त्याबद्दल आभार व्यक्त करा. यामुळे आपला दृष्टिकोन सकारात्मक राहील. आपल्याला मिळालेल्या छोट्या आनंदांची किंमत ठेवा. यश मिळवण्यासाठी धैर्य आवश्यक आहे. संकटांमधून जात असताना ठाम असायला हवं आणि सतत प्रयत्न करत राहायला हवं. कधीकधी आपल्याला खूप अडचणी येतात, पण हार मानू नका. प्रयत्न करत राहा. यश नेहमी संघर्षानंतरच येतं. आपल्या मानसिक आणि शारीरिक तणाव कमी करण्यासाठी तुम्हाला योग्य आहार, पुरेशी झोप आणि व्यायाम करावा लागेल. ध्यान आणि योगासन केल्याने मन शांत राहते. स्वतःची काळजी घ्या, कारण शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं असले की आपण संकटांना चांगलं सामोरे जाऊ शकतो. आपल्या आजूबाजूचे लोक आपल्यावर प्रभाव टाकतात. सकारात्मक आणि प्रेरणादायी लोकांशी वागा, त्यांच्याशी संवाद साधा, यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळेल. नकारात्मक लोकांपासून दूर राहा आणि सकारात्मक वातावरणात राहा. नकारात्मक विचार आपल्याला आपल्या ध्येयापासून दूर करू शकतात, त्यामुळे नकारात्मक विचार टाळा आणि सकारात्मकतेला प्राधान्य द्या. काम आणि विश्रांती यांच्यात योग्य संतुलन साधा. काम करत असताना मजा आणि विश्रांती घेणंही महत्त्वाचं आहे. हे आपल्याला ताजेतवाने आणि तणावमुक्त ठेवेल. या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.